नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आणि पाचवी नवोदयची परीक्षा आता एकदम जवळ आलेली आहे, दोन तीन दिवस बाकी आहेत. आणि सर्वांचं नवोदय गुरु या युट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत, तसेच प्ले स्टोअरवरील नवोदय गुरु ॲपवर सुद्धा हार्दिक स्वागत. भाऊ, नवोदय गुरु ॲपवर ऑनलाईन क्लास, मॉक टेस्ट, शंभर गुणांच्या मॉक टेस्ट आहेत, मराठी व्याकरण टेस्ट आहेत, नवीन अभ्यासक्रमानुसार सगळं ॲप्लिकेशन आहे. ठीक आहे भाऊ, तर पाचवी नवोदय परीक्षा अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस. काही जणांना कार्यकर्त्याला माहीत नसेल त्यांना व्हिडिओला शेअर करा, सगळ्यांपर्यंत पोहोचवा. काय काय न्यायचे परीक्षेला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भाऊ, तर परीक्षेला काय काय न्यायचे दीदी, तुला जर अभ्यास जर झालेलाच असला ना तर मी जे सांगायलो ना ते पुरं न्यायचं आहे ना. काही गरज नाही मला जमतंय असं नाही म्हणायचं आहे ना. तर तुमचा अभ्यास झालेला असला ना, आता हे साहित्य नेल्यावर काय होणार है ना, युद्ध शस्त्र कसे असतात युद्धामध्ये, पहिले युद्ध होते इतिहासात आपण वाचलेलं युद्ध, युद्धामध्ये शस्त्र कसे लागतात तसे आपलं शस्त्र काय, परीक्षेचं शस्त्र कोणते, परीक्षेला जाण्याचे शस्त्र कोणते, लक्षात ठेवा. इकडे बघा, एक जरी मी सांगितल्यापैकी चुकलं हुकलं तुमचा मार्कावर देखील परिणाम होऊ शकतो है ना, गुणावर परिणाम होऊ शकतो. तुम्ही म्हणले कसं बाप्पा, मी म्हणलं तुम्ही जर हातरुमाल जर नाही नेला परीक्षेत, हातरुमाल दस्ती, <laughs> हातरुमाल म्हणजे काय, दस्ती, हातरुमाल, हातरुमाल जर नाही नेला, तुम्ही म्हणले सर हातरुमाल थोडी का लेतात काय, मी म्हणलं अर्धा द्या हातरुमाल. आता हिवाळ्याचे दिवस आहे, थंडी आहे है ना, आणि हातरुमाल तुला जर सर्दी झाली अचानक है ना, सर्दी कवा बी होती, रस्त्यानं जाता जाता झाली है ना, नाक टप टप गळायले, हातरुमाल पाहिजे का नाही, मग घे भाई पुस, इकडलं सगळं भिजलं इकडलं भिजलं, <laughs> त्याच्यामुळे हातरुमाल माइंड आपला चांगला सेट राहिला पाहिजे. आणि जर सर्दी झाली ना हातरुमाल नसला तर काहीच कळत नाही, डोकं दुखते आणि दोन तास ते कधी जाताना आपल्याला वाटते. त्याच्यामुळे हातरुमाल देखील महत्वाचा आहे. हा, सर्दीमुळे देखील मार्कावर एक दोन मार्कावर परिणाम होऊ शकतो, त्याच्यामुळं हातरुमाल न्या, किती बी सर्दी होऊ द्या. <laughs> ठीक आहे, बघा काय काय न्यायचं लक्ष द्या. सगळ्यात महत्वाचं आहे ना पेन तर न्या सगळ्यांनी आहे ना, त्याच्यात बॉल पेन न्यायच्या. कोणत्या pen, ball pen, not gel pen. आपली साधी पाचवाली पेन सुद्धा नेऊ नका, बॉल पेन न्या. बॉल पेनचा सराव करा, दोन ते तीन बॉल पेन न्या. ठीक आहे, बॉल पेनचा आणि एकच न्या, काळी तर काळ्याच न्या, काळ्या तर काळ्याच न्या, निळ्या तर निळ्याच न्या. ठीक आहे, एक काळी एक निळी दुसरी वेगळीच बॉल पेन, रोरिटो किंवा फंटा है ना, दोन तीन बॉल पेन येतात, रोरिटो फंटा आणि अजून कोणती त्या दिवशी मी दाखवली होती ती. ठीक आहे, बॉल पेन न्या, दोन दहावाली एक बॉल पेन असते, दहा रुपयाला एक आहे ना, तीन बॉल पेन आतापासून त्याला सेट करा चांगला, असं गिरवा आहे ना, म्हणजे चांगली करस रुळवा है ना रे. ठीक आहे, तीन बॉल पेन न्या. त्याच्यानंतर सगळ्यात मेन तर हॉल तिकीट आहेच है ना, हॉल तिकीट आहे, हॉल तिकीट प्लस त्याची झेरॉक्स, हॉल तिकीट प्लस त्याची झेरॉक्स. ठीक आहे, हॉल तिकीट न्या प्लस त्याची एक झेरॉक्स न्या, हॉल तिकीट न्या प्लस त्याची झेरॉक्स एक न्या. ठीक आहे, आणि इकडे बघा हॉल तिकीट प्लस त्याची झेरॉक्स एक, आणि हॉल तिकीटवर जर तुमची शाळा जवळ असली तर स्टॅम्प घ्या, मुख्याध्यापकाच्या तुमच्या शाळेचा स्टॅम्प घ्या. ठीक आहे, हॉल तिकीटच्या वर. ठीक आहे, हॉल तिकीटच्या वर शाळेचा स्टॅम्प घेतलेला चांगला, तसं लागत नाही, लागत नाही दरवर्षी नुसार आपल्याला कोणी काय अडवीत नाही, कोणी काय म्हणजे अलाव आहे, परंतु घेतलेला अजून चांगला. शाळेचा एक स्टॅम्प राहू द्या, तुमची जी शाळा आहे त्या शाळेचा वरी किंवा कुठं पण. ठीक आहे, मी काय म्हणालो, घेतलेला चांगला आहे ना, लक्षात ठेवा. हॉल तिकीट प्लस त्याची झेरॉक्स घ्या. अं, आता सगळ्यात महत्वाचं एक्झाम पॅड तर लागणारच बापा है ना, एक्झाम पॅड लागणार है ना. त्याच्यानंतर पाणी बॉटल पण न्या, तिथं गेल्यावर तारांबळ उडू नये, पाणी बॉटल न्या है ना. तिथं गेल्यावर डब्बा, डब्बा पण न्या है ना. तिथं तुम्ही म्हणले सर परीक्षेमध्ये हाणायचा काय, म्हणून नाही, त्याच्या परीक्षेच्या थोडंसं का अगोदर न्या, सेंटर जवळ असलं तर जेवून जा किंवा डब्बा न्या. ठीक आहे, जेवून जा बाबा, लय बी लय हाणू नका हो. आणि सगळ्यात महत्वाचं रोलिंग पेज पण न्या है ना रे, रफ पेज म्हणा त्याला, रफ पेज सुद्धा न्या. रफ पेज कशाला, आपले गणित गणित काही जणांना गणित लय मोठे मोठे करायची सवय असते, अपूर्णांकाचं गणित आलं step by step step by step, rough page. ठीक आहे, रफ पेज न्यायचे दोन तीन है ना, दोनच न्या. आणि तिथे गेल्यावर उगाच दाखवत ब-, दाखवीत बसू नका, ह्याला दाखव त्याला दाखव है ना. मग काय होईल माहितीये का, तुम्ही जर तिथे गेल्यावर असे दाखवीत बसाय येतं है ना, मग ते सर म्हणतात ह्यानं काय आणलंय की, गार्डिंगला जे सर आहेत ते म्हणतात ह्यानं काय आणलंय की, चल म्हणतात पुढे ठेव, ठेव पुढे, बाहेर ठेवते, नसलेला ताण गपचिप त्या एक्झाम पॅडला लाव, तिथं ठेवी, तिथं स-, तुझा रोल नंबर आलाय तिथं गर्दा कशाला करायचा है ना, नसता बाहेर काढून देतात. मग हॉल तिकीट झालं, रप्पे झाले, कंपास पेटी सगळ्यात महत्वाची, कंपास पेटीमधली पेन्सिल महत्वाची, प्लस लीड पेन्सिल न्या, कंपास पेटी लीड पेन्सिल है ना, दोन्ही पेन्सिल न्या है ना. आणि घड्याळ बी महत्वाची बाबा, घड्याळ तर लय महत्वाची, प्लस हातरुमाल है ना रे, घड्याळ हातरुमाल है ना. ठीक आहे, बरं आधार कार्ड ची झेरॉक्स लागत नाही पण एक सपोर्ट म्हणून. ठीक आहे, कोणतं कार्ड, आधार कार्डची झेरॉक्स लागत नाही. मी काय म्हणालो, आधार कार्डची झेरॉक्स लागत नाही, बट नेलेली चांगली. ठीक आहे. आता दुसरा भाऊ, दुसरं काय, जर तुला है ना, जर तुला रफ पेज वापरण्याची अनुमती मिळालीच नाही परीक्षेत, रफ पेज तुला सर म्हणले चल समोर ठेवी, रफ पेज तुला वापरू दिले नाही, तर एक आयडिया करायची, कोणाला सांगू नका. काय आयडिया करायची, इकडे बघ, हे आधार कार्डची झेरॉक्स नेतात ना आपण, आधार कार्डची झेरॉक्स नाही रे, आधार कार्ड नेशील ती एवढं मोठं आधार कार्डची झेरॉक्स प्लस ही झेरॉक्स, आधार कार्डची झेरॉक्स म्हणल्यावर तर काय म्हणणार नाहीत ना सर, आधार कार्डची झेरॉक्स पुढे कशाला ठेवी म्हणता ना, आधार कार्डच्या झेरॉक्सचा पाठीमागचा भाग असते ना कोरा कोरा, त्याच्यावर सोडवायचे गणित. आणि ही ही हॉल तिकीटची झेरॉक्स असते ना, हॉल तिकीटची मेन हॉल तिकीट तर सरला द्यायचं है ना, आणि तुम्ही घरी एक दोन हॉल तिकीटच्या झेरॉक्स काढून ठेवा घरी बी, नसता निकाल बघायला मला फोन लावतात आणि मग हॉल तिकीट हरपलं मी काय करू, म्हणजे ये इकडं. अरे हॉल तिकीटच्या एक दोन झेरॉक्स घरी काढून ठेवा है ना, हॉल तिकीटच्या झेरॉक्स एक दोन घरी काढून ठेवा, चार पाच काढून ठेवा ना बापा, काय व्हायले है ना, हॉल तिकीट जपून ठेवा, hall ticket main hall ticket plus त्याची झेरॉक्स दोन न्या, आधार कार्डची झेरॉक्स न्या. तुम्हाला रफ पेज वापरू दिलं नाही, रफ पेज वापरू दिलं नाही तर आधार कार्डच्या झेरॉक्सवर पाठीमागं कोरा भाग, इकडे बघा, परीक्षेत पेपरवर देखील प्रश्नपत्रिका कच्च्या कामासाठी जागा म्हणून येते, कच्च्या कामासाठी जागा येते, एक पेज येते आणि बाकी थोडं थोडं खाली खाली येतंय. परंतु काय मुलांना जास्त प्रॅक्टिस असल्यावर गणित जास्त मोठे करायचे, लंबे असे लांबचे लांब गणित करायची सवय झालेली असती, त्याच्यामुळं हे वापर करा. रफ पेज नेऊ दिलं नाही तर आधार कार्डच्या झेरॉक्स पाठीमागं है ना करा, आणि ही हॉल तिकीटची झेरॉक्सवर बी काय तिथं गरज नाही पडली त्याच्यावर बी करून टाका गणित. ठीक आहे भाऊ, अजून काय, परीक्षेचं सेंटर जिथं आलंय ते आदल्या दिवशी पप्पाला बघा म्हणावं है ना, शनिवारी शनी आता आपली शनिवारी परीक्षा आहे तर शुक्रवारी जा म्हणावं, ते बँच गिंच व्यवस्थित आहे का बघा, किंवा शनिवारी जरी गेलात लवकर जा सेंटरवर, दहा वाजताच जा है ना, दहा म्हणजे साडे दहाचा रिपोर्टिंग टाइम आहे, साडे नऊला जा तिथं, साडे नऊला जा, एखादा बँच हलतंय का बघा है ना, एवढी मोठी एखाद्या वेळेस धूळ असू शकते, मग ती धूळ पुसा चांगली है ना, आपल्या रुमालानं पुसू नका, एखाद्या दुसऱ्या कपड्यानं पुसा है ना. काही काही जणांचे पप्पा स्वतःचा रुमालानं पुसतात, पप्पाला लई काळजी असते भाऊ है ना. आणि काही बँच हालत असला तर काही चिपलंग गिपलंग लावा, चिपलंग माहिती ना रे, दगड गिगड है ना, चांगला अशी चिपलंग माहिती ना रे, बँच हालू नये म्हणून ती काळजी घ्या. पप्पाला परीक्षा है ना, परीक्षा सुरू होईपर्यंत आणि संपेपर्यंत बाहेरच थांबा म्हणाव है ना, सेंटरच्या बाहेरच थांबा म्हणाव.
परीक्षा संपेपर्यंत बाहेर थांबा म्हणा, जेणेकरून काही अडचण आली तर तुम्हाला म्हणजे एक आधार असते, आपले पप्पा बाहेर येतं, आई बाहेर आहे, परीक्षेच्या धीर असते, है ना. ठीक आहे. आणि सगळ्या पालकांनी देखील मुलांसोबत जायचं, मुलांना धीर येते, म्हणजेच आधार असते की बाबा पप्पा बाहेरच येतं, आई बाहेरच आहे, नो टेन्शन, है ना. परीक्षा सोडवायला काही ताण नाही. एवढ्या गोष्टी तुम्ही न्यायच्या. काय डबल एकदा रिपीट करतो बघा, ह्याच्यात काही विसरलं नाही ना. पेन कोणत्या, बॉल पेन तीन एक न्या, हॉल तिकीट त्याची झेरॉक्स, हे सगळ्यात महत्वाचं आहे, है ना. एक्झाम पॅड तर ते तर लागणारच. पाणी बॉटल प्लस डब्बा, डब्बा घरी खाऊन गेला तरी काही नाही, तिथं खाताना नसता, म्हणतात सर भूक लागली मला. रफ पेज न्या दोन तीन, पांढरी पानं किंवा कोणते बी न्या. कंपास पेटी महत्वाची, लीड पेन्सिल महत्वाची आहे ना. कंपास पेटीचा वापर राईट करा, डिव्हायडरचा वापर व्यवस्थित कर भाऊ, है ना. लीड पेन्सिलने, साधी पेन्सिलने, दोन्ही पेन्सिल असतात. त्याच्यात घड्याळ लय महत्वाची आहे. घड्याळ कोण घेतली नसली तर घ्या, लय महागाची घेऊ नका, पन्नास एक रुपयाची घ्या, तुमच्या मना पन्नास घेतली तशी घड्याळ आहे, ठीक आहे. घड्याळ घ्या, घड्याळ महत्वाची आणि घड्याळ समजेल अशीच घ्या. काही जणांना रोमन अंक येत नाही तर त्यांनीच ते बघताना किती वाजले तर अरे काहीच कळलं नव्हतं, लांब व्हायला जवळ यायला म्हणायला घड्याळ काय बिघडली का काय, तुलाच कळ नाही. <laughs> घड्याळ चांगली आकडे आकड्याची घ्या, ती मिचमिची घड्याळ घ्या. अशी कळती दहा वाजून बावन्न मिनिटं, अकरा वाजून बावन्न मिनिटं, सरळ आपल्याला कळायला पाहिजे टाइम, है ना. लीड पेन्सिल, घड्याळ, हातरुमाल सगळ्यात महत्वाचा आहे भाऊ. आधार कार्डची झेरॉक्स पण न्या. बॅगमध्ये हे सगळं साहित्य नेलं तरी जमतंय. कशामध्ये? आपल्या स्कूल बॅगमध्ये. आणि स्कूल बॅग कुठं ठेवायची? तिथं नेऊन समोर ठेवायची, ठीक आहे. हे सगळं साहित्य कशावर नेलं जमतंय? बॅगमध्ये नेलं तरी जमतंय, है ना. असं नाही की परीक्षा म्हणजे एक्झाम पॅड असला पाहिजे सगळं ते ह्या लगे गर्दा तुमच्या एका हातात बॉटल, एका हातात हे, एका हातात ते. स्कूल बॅग न्या, स्कूल बॅग समोर ठेवायची सरच्या तिथं, आणि बाकी साहित्य आपलं मध्ये ठेवायचं. परीक्षा झाली की सगळं साहित्य स्कूल बॅगमध्ये टाकायचं आणि जायचं, ठीक आहे. हे सगळं साहित्य न्या, ठीक आहे भाऊ. चल, काही परीक्षेच्या सगळ्यांना शुभेच्छा, आहे ना. आपली रात्री दररोज आठ वाजता ऑनलाईन बॅच आहे, त्याच्यामध्ये महत्वाचा भाग चालू आहे, महत्वाचे गेस पेपर सुरू आहेत, त्या बॅचला देखील जॉईन व्हा. नवोदय गुरु ॲपवर सुद्धा जॉईन व्हा, ठीक आहे. नवोदय गुरु ॲपवर सगळा नवोदयचा सिलेबस प्लस टेस्ट सगळं आहे, ठीक आहे. हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्व भाऊ आपल्या बहिणींना फायदा होईल, ठीक आहे. धन्यवाद वागो हो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.